नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण Atal Pension Yojana A P Y या महत्त्वपूर्ण योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. ही एक निवृत्ती योजना आहे. चला तर मग जाणून घेऊया योजनेबद्दल. पात्रता व अटी. सदस्य भारतीय नागरिक असावा. वय अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असावे. आयकर भरणारे नागरिक ए पी वायमध्ये सहभागी होऊ शकत नाही. मित्रांनो, ही सर्वात महत्त्वाची अट आहे या योजनेमध्ये. खाते उघडणे. बँक शाखा, पोस्ट ऑफिस किंवा डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे खाते उघडता येते. खाते उघडताना नामनिर्देशन म्हणजेच नॉमिनी आणि पती पत्नीचा तपशील देणे आवश्यक आहे. योगदान प्रक्रिया. बचत बँक खात्यातून ॲटो डेबिट सुविधा उपलब्ध आहे. मासिक म्हणजेच मंथली, त्रैमासिक म्हणजेच क्वार्टरली किंवा अर्धवार्षिक म्हणजेच हाफ इयरली आधारावर सुद्धा योगदान केले जाऊ शकते. मित्रांनो, आता आपल्यासमोर जो चार्ट दिलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये बघा, मिनिमम गॅरंटेड पेन्शन रुपीज एक हजार मंथ. त्यानंतर सेकंड कॉलम आहे मिनिमम गॅरंटेड पेन्शन रुपीज दोन हजार रुपये पर मंथ. त्याचप्रमाणे तिसऱ्या कॉलममध्ये मिनिमम गॅरंटेड पेन्शन रुपीज तीन हजार रुपये मंथ. तसेच पुढील कॉलममध्ये चार हजार आणि पाच हजार असा हा पूर्ण चार्ट दिलेला आहे. यामध्ये पहिला कॉलम आहे वय, दुसरा कॉलम आहे इन्व्हेस्टमेंट पिरियड म्हणजे गुंतवणूक पिरियड. त्यानंतर दिलेला आहे की एका पर्टिक्युलर एजला महिन्याला म्हणजेच मंथली आणि क्वार्टरली म्हणजेच तीन महिन्याला आणि हाफ इयरली म्हणजे सहा महिन्याला एका व्यक्तीला किती प्रीमियम भरावा लागेल असं यामध्ये दिलेलं आहे. तर काळजीपूर्वक ऐका. यामध्ये आता आपण एक उदाहरण घेऊया. आता समजा तर मित्रांनो बघा, आता आपण सव्वीस वय घेतलं आणि यामध्ये त्यांचा इन्व्हेस्टिंग पिरियड येतोय चौतीस वर्ष. तसेच त्यांना समजा एक हजार रुपयांसाठी महिन्याला भरावे लागतील ब्याऐंशी रुपये. त्यानंतर तीन महिन्यासाठी भरावे लागतील दोनशे अठ्ठेचाळीस रुपये आणि हाफ इयरली म्हणजे सहा महिन्यासाठी भरावे लागतील पाचशे रुपये. आता आपण पुढील दोन हजार रुपये पेन्शनसाठी सव्वीस वय वर्ष असणाऱ्या व्यक्तीला महिन्याला भरावे लागतील एकशे चौसष्ट रुपये. नंतर क्वार्टरली म्हणजेच तीन महिन्याला त्यांना भरावे लागतील चारशे पंच्याण्णव रुपये आणि सहा महिन्याला त्यांना भरावे लागतील एक हजार एक रुपये. आता तीन हजार रुपये पेन्शनसाठी सव्वीस वय वर्ष असणाऱ्या व्यक्तीला महिन्याला भरावे लागतील दोनशे सेहेचाळीस रुपये क्वार्टरली म्हणजेच तीन महिन्याला सातशे त्रेचाळीस रुपये आणि हाफ इयरली म्हणजे सहा महिन्याला पंधराशे एक रुपये. आता चार हजार रुपये पेन्शनसाठी सव्वीस वर्ष असणाऱ्या व्यक्तीला महिन्याला भरावे लागतील तीनशे सत्तावीस रुपये, नंतर तीन महिन्याला नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि सहा महिन्याला एकोणावीसशे पंच्याण्णव रुपये त्या व्यक्तीला भरावे लागतील. आता पाच हजार रुपये पेन्शनसाठी वय वर्ष सव्वीस असणाऱ्या व्यक्तीला महिन्याला भरावे लागतील चारशे नऊ रुपये, नंतर तीन महिन्याला बाराशे पस्तीस रुपये आणि सहा महिन्याला चोवीसशे पंच्याण्णव रुपये त्यांना भरावे लागतील. हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, काळजीपूर्वक समजून घ्या. पेन्शनचे लाभ. साठ वर्षानंतर आयुष्यभर निश्चित पेन्शन दिले जाते. सदस्याच्या मृत्यूनंतर पती किंवा पत्नीला आयुष्यभरासाठी पेन्शन दिली जाते. पती पत्नीच्या मृत्यूनंतर नामनिर्देशित म्हणजेच नॉमिनी व्यक्तीला जमा झालेली रक्कम परत दिली जाते. खाते व्यवस्थापन आणि बदल करणे. पत्ता, मोबाईल क्रमांक इत्यादी बदलण्यासाठी आवश्यक फॉर्म आणि कागदपत्रे A P Y P O P S P म्हणजेच point of presence service provider या शाखेत जमा करावे लागतात. पेन्शनची रक्कम श्रेणी सुधारित किंवा कमी करण्याची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजेच मित्रांनो, पेन्शनची जी रक्कम आहे ती तुम्हाला वाढवणे किंवा कमी करणे याच्यामध्ये तुम्ही तुमच्या सोयीनुसार बदल किंवा चेंजेस करू शकता. Mobile application. A P Y mobile ॲप्लिकेशनमध्ये अलीकडील पाच योगदान तपासू शकतात आणि इतर माहिती मिळवू शकतात. ॲप्लिकेशनमध्ये चॅटबॉट आणि पेन्शन कॅल्क्युलेटरची सुविधा उपलब्ध आहे. खाते बंद करणे. साठ वर्षापूर्वी खाते बंद करण्यासाठी योग्य फॉर्म आणि संबंधित कागदपत्रे सादर करावी लागतात. मृत्यू झाल्यास योग्य कागदपत्रांसह खाते बंद करण्याची प्रक्रिया केली जाऊ शकते. ही योजना असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य आणि निवृत्ती नियोजनासाठी उपयुक्त आहे. या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षा द्या. धन्यवाद.